गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्यामध्ये डील झाल्याचा नवा आरोप गृह माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेला आहे. परमबीर सिंग या माझ्या सांगण्यावरून देशमुखांवर आरोप करतील का असा सवाल फडणवीसांनी केला होता आणि त्यालाच देशमुखांनी आज नवा आरोप करत उत्तर दिले. अँटेलियासमोर गाडीमध्ये बॉम्ब ठेवल्या प्रकरणामध्ये परमबीर सिंग हे अडकलेले होते. त्यांना सोडवण्यासाठी फडणवीसांनी डील केल्याचा आरोप देशमुखांनी केला आहे.
एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे.
मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता, नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली, त्याचा खून झाला. या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते, ते मास्टरमाइंड होते. परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुखवर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसचं डील झालं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.